गाईज, हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर बघा, आज मी माझ्या पद्धतीने चिकन बनवणार आहे, बनवायला घेतले. अर्धा किलोच्या वरी आहे चिकन थोडंसं. तर आजचाच दिवस खायला आहे, म्हणजे पुढचा महिना श्रावणचा लागणार आहे ना आता, शुक्रवारपासून गुरुवारपासून श्रावण महिना लागणार आहे. तर आज रविवार आणि सोमवारचं तर आम्ही खात नाही, मग मंगळवार आणि बुधवार असं 2-3 दिवसच आहेत खाण्यासाठी, म्हणून आम्ही आज चिकन आणलं आहे. तर माझ्या पद्धतीने मी चिकनची भाजी बनवणार आहे. तर अगोदर इथं कांदा, टमाटो, आलं लसूणची पेस्ट करून शिजायला घालणार आहे आणि मिठातलं शिजवून घेणार आहे. आम्ही असंच करतो, अगोदर मिठातलं शिजवून घेतो आणि मग नंतर फोडणी देतो त्याला. काय काय लोक असं म्हणजे डायरेक्ट फोडणीला टाकतात, मी तसं नाही टाकत फोडणीला. अगोदर शिजवून घ्यायचं आणि मग नंतर एक उकळी काढून घ्यायची त्याला, भाजीला फोडणी दिली की. तर चला, आज मी चिकन बनवणार आहे. चिकनची थोडीशी म्हणजे चिकनची रस्सा भाजी बनवणार आहे, चांगलं मस्त वाटण बिटण वाटून, आणि बिर्याणी थोडीशी बनवणार आहे, मग बाजरीच्या भाकरी थोड्याशा बनवणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा. आपले जत्राचे ब्लॉग येणार आहेत, पण ते काय विषय झालता ना, त्याच्यात हलगी, ढोल, ताशा, काय त्याला म्हणतात ते, हलगीच असते, हां, हलगी वाजलेली देवी पुढं ही ती, असं बरंच ढोल ताशाचं काय काय ते आवाज, लय आवाज घुमतो ना, त्याच्यामुळं मला कॉपीराईट पडला. कॉपीराईट पडतो त्याला, टेपचा पण आवाज आहे त्याच्या, लाऊडस्पीकरचा आहे, त्याच्यामुळं कॉपीराईट पडतोय. म्हणून मी तो व्हिडिओ टाकलेला एक तासभर, म्हणजे माझा सकाळ ते दुपारपर्यंत त्याच्यातच गेलेला दिवस एडिटिंगला. तो मी डिलीट केला कारण कॉपीराईट पडला होता, त्याचा काय उपयोगच नव्हता, म्हणून मी डिलीट केला. तर तो मी आता नंतर परत टाकणार आहे व्यवस्थित करून. तो पण व्हिडिओ नक्कीच बघा. आणि हा चिकनचा तर बघायला विसरूच नका, पण तो पण बघा, तो लईच भारी असणार आहे, बघण्यासारखा असणार आहे. संध्याकाळपर्यंत मी करेन एडिटिंग, कारण त्याला बोलून टाकायला लागणार आहे, काय काय टाकणार आहे, तोपर्यंत हा व्हिडिओ बघायला विसरू नका. तर चला, मी आता चिकनची रेसिपी करते. पण असं जोपर्यंत शिजवायचं, जोपर्यंत त्याला अंगचं तेल सुटत नाही तोपर्यंत ह्याच्यात पाणी कसलंच ओतायचं नाही. मी पाणी ओतलेलंच नाही आहे. तर ह्याला मी हे पाणी असं गरम करायला ठेवलेलं आहे. आणि इकडं आळणी पाणी, म्हणजे आळणी पाणी आणि भात खाण्यासाठी पांढरा भात ठेवला आहे, बिर्याणी नंतर करायचे. तर हे असं अजून काय ह्याला तेल सुटलेलं नाही, त्याच्यामुळे ह्याला अंगच्या पाण्यातच शिजवून घ्यायचं. तर मी ह्याला चांगलं म्हणजे असं खाली चिटकलं का, करपायला लागलं का, थोडंसं चिटकायला लागलं का, तेव्हा ह्याच्यात हे गरम पाणी ओतायचं. तेव्हा चिकन एकदम मस्त खरपूस लागतं खाली चिकटल्यावर.
आणि मग त्याच्यात हे गरम पाणी वाटायचं, मग ते खायला छान लागते. तर आता हे अजून मी शिजू देते चिटकसतोपर्यंत खाली. आणि इकडं भात ठेवलेला आहे आत्ताच. तर बिर्याणी नंतर करायची 5 वाजता. आणि हे आता हे चिकन शिजलं का ह्याच्याबरोबर आळणी भात खाण्यासाठी भात लावलेला आहे. पोरांना भूक लागली दुपारच्या जेवणाला, तर होऊ द्या निवांत. अरे करपलं चिकन आता बरं का, खाली चिटकलं मस्त असा वास तर येतो एकदम खमंग. करपलं का काय पण चिटकवायच्या नादात नाही नाही करपलं, मस्त असं तेल सुटलंय त्याला. हे असं जर एखादा पीस उचलून खाल्ला का एकदम मस्त लागतो ना, एकदम मस्त. पण आता हे खाली चिटकलंय, मी आता नाही खाणार. ते जाणे पाणी करण्याच्यात पाणी होते आता मस्त. तुम्ही पण असं शिजवून बघा. आता ह्याच्यात थोडंसं अजून गरम पाणी करते. तिथे बघा असं आळणी शिजलेलं आहे मस्त असं आपलं मिठातलं. आणि इथं भात पण शिजलेला आहे. अरे भात तर संपला. तर भात शिजला संपला. लेकरांना लय भुका लागल्या होत्या म्हणून मायाला आणि शंभूला इथं जेवायला वाढले त्यांना. तर तिथं ती जेवतात. आता मी थोडंसं घेते आळणी पाणी आणि भात. तिथं बघा आळणी शिजले. मी थोडंसं शिजले का पण बघते मिठातलं. असा एक रस्सा प्यायचा. आयो पोळायला लागले जरा. ह्याच्यातलं सूप प्यायचं मस्त असं. चिकन आळणी पीस नाही खाऊ वाटत मला जास्त. पीस नाही मी खात जास्त. भाजीला ठेवले 1-2 पीस. मस्त झाले असं. रसा पिते मी थोडासा. भारी झाला एकदम. तर या आळणी पाणी आळणी भात खायला सगळ्यांनी. आळणी पाणी आणि भात मस्त लागतंय. आणि रसा, रसा म्हणजे आळणी पाणी म्हणजे सूप, मिठाचा रस्सा. पीस नाही मी खात मिठातलं जास्त. पीस तर मी असं बी खात नाही जास्त, दाढ माझी दुखते त्याच्यामुळं. पण रसा मला आवडतो आळणी पाणीचा पण, आणि असा भाजी आमटी केलेली तो पण. तर चला मी घेते खाऊन, मला लई भूक लागलेली. आणि तुम्ही पण नक्कीच करून बघा असा आळणी भात.
मिठातला रस्सा आणि पांढरा भात एकदम टेस्टी. तर बिर्याणीचा बेत संध्याकाळी करायचा, संध्याकाळच्या जेवणाला. तर चला बाय, या सगळ्यांनी खायला. आणि व्हिडिओ अजून पुढं होणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. सगळ्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ह्याच्यात लवंग आणि हे काय म्हणतात ते साल त्याच्यात टाकली आणि हे तमालपत्र हे थोडंसं कडकडलं ना, कांदा टाकायचा वरून. उंची शहाजिरी पण टाकली ह्याच्यात. व्हिडिओ बंद होता काय मध्ये स्किप झाला होता, नेमकं कळलंच नाही. तर टाकले ह्याच्यात उंची शहाजिरी पण, मस्त होतं त्याने भात. आणि इथं आलं लसूणची पेस्ट, ही आलं लसूणची पेस्ट, त्याने भात मस्त होतो याचा. माझा रोजचा पण मसाले भात इतका भारी होतो ना, घरात लेकरांना सगळ्यांना आवडतो. आणि जे माझ्यात जेव्हा येतील का त्यांना पण भरपूर असा आवडतो. तर याच्यात चक्री फुलं आणि लवंग आणि मिरी नाही भरपूर, तर ठीक आहे, असू द्या, ॲडजस्टमेंट कुठल्याही गोष्टीची. तर आता हे चांगलं तळून निघलं, ह्याच्यात टमाटे टाकते. कोथिंबीर काय नंतर बाजारात आणल्याच्या नंतर वरून काय म्हणतात त्याला सर्व केली तरी बी चालते, बरोबर का? मला जमतंय का ते सांगा मला, नसेल जमत तर हसू काय नका, मला कमेंटमध्ये सांगा. सर्व करायची काय, सर्प सर्प का काय म्हणतात ते, सर करायची काय जे काय असेल ते करायचं. तर ह्याला चांगलं तळू देते, मग ह्याच्यात आपलं मसाला टाकते, हळद बिळद. तर आता हे मसाला मस्त असं परतून निघलं. त्याच्यात हे तर तांदूळ मी 3 वाट्या घेतलेले, तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, त्यात टाकते.
तर याच्यात सगळं मसाला ही पेस्ट झालेली आहे, म्हणजे हिरवी काय म्हणतात त्याला, एक जीव झालेले आहे. ह्याच्यात 3 वाट्या तांदूळ मी टाकलेले, तेलात मस्त असं परतून घेतलेले. आता ह्याच्यात टाकते ते मस्त असं चिकन. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. मला व्हिडिओच्या शेवटला एक बोलायचं आहे तुम्हाला किंवा मध्यंतरी बोलून, सो व्हिडिओ कंटिन्यू करा. त्याच्यात टाकून घेते चिकन. दम बिर्याणी मला येत नाही, बघितल्यावर रेसिपी बघितली तर तसं कोणाला बी येईनच म्हणा समजा, पण मी नाही कधी त्याच्या ह्याच्यात भानगडीत पडत. आम्हाला ही अशा पद्धतीची आवडती, दम बिर्याणी नाही आवडत आम्हाला. चिकन त्याच्यात एकदम शिजून निघलं का एक जीव भाताबरोबर छान लागतं. दम बिर्याणीत कसं उकडून निघतं ना, ते बघतो ना आम्ही पार्सलमध्ये आणलेली, ते कसं एकदम लबरासारखं लागतं, त्याच्यामुळे ते नाही आवडत आपल्याला. हे लई फासुळ दिसायले काय पुढं खाली जरा. तर ह्याच्यात म्हणजे अंगचाच शिजलेला रस्सा पण आहे, त्यात काय पाणी बिणी वतलेलं नाही, आणि हा पण. तर हे आता झाली आपली बिर्याणी. एक जीव करून घेते हलवून. तर इकडं आपलं पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे. त्याच्यात बघा अंगच्या पाण्यात चिकनच्या थोडं 5 मिनटं पाणी मला ठेवायचं अगोदर लक्षातच नाही राहिलं ना. थोडं पाणी कोमट झालं का ह्याच्यात ओतून घ्यायचं. तर झालं आपलं पाणी कोमट. आता हे पाणी उरलेलं भाजीला होईल. कोथिंबीर नसल्यामुळं जरा तर शिजू दे आपला भात. आणि आता इथं मी भाजीची तयारी करते. इथं आपला मसाला, खडा मसाला भाजून घेतला आहे आणि खोबरं पण मस्त असं काळं होस्तोपर्यंत भाजले. आणि इथं कांदा पण भाजून घ्यायचा. तर हे असा कांदा पण मी भाजून घेते. आणि टमाटर मधनं फोडे आतून त्याला फोडे केलेले आहेत आणि असं तव्यावर चिटकून ठेवायचं, भाजून नाही घ्यायचं अगदीच, असं फक्त चिटकून ठेवलं का तव्याला वापलून निघतं आणि त्याचा एकदम गरम असा मस्त त्याला एक वास लागतो आणि शिजून म्हणजे परतून निघतं हे पण. तर ठीक आहे, मी इथं आता थोडासा कांदा अजून लालसर करून घेते. इथं आपली बिर्याणी होती.
तर झालं आपलं इथं वाटण पण मस्त असं वाटून, कारण आपला काळा मसाला संपलेला आहे ना, त्याच्यामुळे लई वाटणाला हे करावं लागतं. त्याच्यात तेल ओतून घेते. इथं चिकन ठेवलेलं आहे, इकडं भात शिजला आहे. आता भाजीला फोडणी देते आणि मग भाकरी टाकते आणि मग बाजारात जायचे. मग तिकडून आल्यावर टेन्शन नाही बाहेर स्वयंपाक करायचं. तर इथं बघा चिकन मसाला, काळा मसाला आपला, म्हणजे लगेच लगेच काळा मसाला करून मी फोडणीला टाकलेला आहे आणि मसाला संपला आहे ना त्याच्यामुळं तरी मिरची पावडरचा मी लगेचच काळा मसाला केला आणि तो भाजीला टाकलेला आहे. तर झाला का नाही आपला ओरिजिनल काळा मसाला. तर आता मी इथं चिकन मसाला पण टाकून घेतलेला आहे ह्याच्यात. तर मी फोडणी देते आणि हे मिक्सरचं भांडं धुवून टाकते. तर बघा बिर्याणी आपली अशी मस्त शिजलेली, गॅस बंद करते. आणि इथं गिरवी पण मस्त अशी शिजलेली. तर याच्यात मी घेते चिकन ओतून आता. तर याच्यातला रस्सा ओतून काढलेला आहे इथं आणि मला नुसती चिकनला फोडणी देणार आहे थोडीशी. ओतून घेते त्याच्यात. तर थोडंसं पाणी गेलं त्याच्यात ना, त्याच्यामुळे नाही झालं एवढं. झाली का नाही आपली काळ्या मसाल्याची भाजी. थोडासा वरतून चिकन मसाला टाकते. तर याला एक उकळी आली का मग उतरायचं, मग भाकरी टाकायची. आता माझा स्वयंपाक आणि मी जेवायला पण घेतले. इथं बघा असं काळ्या मसाल्याचं चिकन बनवलेलं आहे, बाजरीची भाकरी इथं मस्त, इथं बिर्याणी आहे मस्त अशी. आणि मी इथं जेवते. तर या सगळेजण जेवण करायला, या सगळीजण जेवण करायला. मला लई भूक लागली दुपारी, म्हणजे मगाशी आणि पाणी आणि भात थोडासाच खाल्ला होता. आता भूक लागली. आता वाजले 4. आता जायचे आम्हाला जेवण करून बाजारात. तर शंभूचे पप्पा काय घरी नसतात आणि सकाळी 6 वाजता गेले, संध्याकाळी 10 वाजता येतात. तर त्यांच्यासाठी ठेवले काढून, ते संध्याकाळी आल्यावर जेवतील. कारण आता मंगळवार आणि बुधवार झाला का मग नंतर महिनाभर खायला नाही, 1.5 महिना 2 महिने आम्ही खातच नाही. मग नंतर गौरी गणपती येतात.
पुन्हा गौरी गणपती आले की एक का काय 2 दिवसमध्ये गेले का परत दसरा येतो. असं 2-2.5 महिने खाणं होत नाही, म्हणून तोंडालाच बांधायचं. <laughs> तसं काय नाही, आजच्या उद्याच्या परवाच्या दिवशी खायचं. तर चला, तर जर भाजीची रेसिपी कुणाला जर जमत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा तसं. आणि बिर्याणीची रेसिपी मी माझ्या माझ्या पद्धतीने, म्हणजे मला जशी जमते तशी मी बनवते. आणि मी काय एवढी म्हणजे सुगरण नाही म्हणावं तशी सुगरण नाही, पण मी माझ्या पद्धतीने म्हणजे माझ्या मुलांना, माझ्या नवऱ्यांना आवडन असा स्वयंपाक मी करते. आणि माझ्या घरी जे कुणी पाहुणे येतात का त्यांना पण माझा स्वयंपाक, भाजी, भात, भाकरी आवडत्यात, असा मी स्वयंपाक बनवते. कुणी काय माझ्या स्वयंपाकाला नावं ठेवू नका. माझे व्हिडिओ बघा पूर्ण. आधी खाऊन घेते. आधी व्हिडिओ पूर्ण बघा आणि मग माझ्या स्वयंपाकाला नावं ठेवा. कारण मी मेसचे डबे आहेत का त्यांना पण माझं मेसचा डबा, रस्सा भाज्या, कडधान्य जे असतं का त्याच्या रस्सा भाज्या खूप आवडतात माझ्या लेकरांना माझ्या हातच्या, कारण मी काळ्या मसाल्यात बनवते. आणि माझ्या घरी जे कोणी पाहुणं रावळं येते का त्यांना पण माझ्या हातचा स्वयंपाक आवडतो, मी छान बनवते. तर ठीक आहे, असू द्या. कसं वाटतंय मला कमेंट करून नक्कीच सांगा. छान झाला का माझा स्वयंपाक आणि रेसिपी कशी वाटते ते पण मला कमेंटमध्ये सांगा. बाळ, रेसिपी कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला, आजचा हा व्हिडिओ इथंच. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मऊ शिजल्यावर खाते मटण. काय करायचं, दाढनं लईच वैताग आणलं. तर चला, बाय.